नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक पात्रता_परीक्षा म्हणजेच टी ई टी दोन हजार पंचवीस याकरता महत्त्वपूर्ण असणारा गणित आणि bhumiti या विषयावरील जे प्रश्न महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने टी ई टीच्या परीक्षेमध्ये वारंवार रिपीट होतात असे नेहमी रिपीट होणारे प्रश्न या ठिकाणी आपण घेणार आहोत. बघा, पेपरला फक्त दोन दिवस शिल्लक आहेत विद्यार्थी मित्रो, त्या अनुषंगाने फक्त शेवटच्या दिवसात महत्त्वपूर्ण प्रश्नांचा सराव या ठिकाणी आपण घेणार आहोत. त्यामुळे तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या पेपरकरता हा विषय व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. त्या अनुषंगाने सर्वांनी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघायचा आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया विद्यार्थी मित्रो. बघा, आजच्या या व्हिडिओमधील आपला पहिला प्रश्न आपल्या स्क्रीनवरती आहे. प्रश्न काय आहे बघा, दिलेल्या आकृतीत एकूण किती त्रिकोण आहेत आपल्याला असा प्रश्न या ठिकाणी आलेला आहे. बघा, आपल्याला आकृत्यातील त्रिकोण चौकोन या ठिकाणी ओळखण्यावरती आपल्याला प्रश्न हा शंभर टक्के परीक्षेमध्ये विचारलेला जातो. ओके, बघा मग हा प्रश्न सोडवायचा कसा विद्यार्थी मित्रो, दिलेल्या आकृतीत एकूण किती त्रिकोण आहेत असा जर प्रश्न आला तर प्रश्न बघा कशा पद्धतीने सोडता येईल आपल्याला. तर काय करायचं आहे, या ठिकाणी आपल्याला जे जे काही आहे त्या ठिकाणी आपण मांडून घ्यायचे आहेत. ओके, बघा या ठिकाणी किती, एक दोन तीन चार पाच, ओके, एक दोन तीन अशी मांडणी करून घ्यायची. एक दोन तीन चार, एक आणि दोन, त्यानंतर सोबतच एक आणि दोन. ओके, अशी मांडणी करून घेतली. आता ही मांडणी केल्याच्या नंतर विद्यार्थी मित्र आपण करायचं काय, तर बघा मांडणी केल्याच्या नंतर विद्यार्थी मित्र आपण या ठिकाणी याची बेरीज करायची आहे. ओके, काय करायची घ्यायची, याची बेरीज करून घ्यायची आहे. बघा मग आता या ठिकाणी विद्यार्थी मित्र एक आणि दोन याची बेरीज किती होते, इथे इथे तीन येणार, इथे देखील तीन येतं. ओके, बघा एक अधिक दोन तीन, तीन आणि तीन सहा, सहा आणि चार बरोबर या ठिकाणी किती आले दहा. नंतर एक दोन तीन, ओके एक आणि दोन या ठिकाणी किती होते, याची बेरीज येते सहा, एक आणि दोन तीन, तीन आणि तीन सहा, सहा आणि चार दहा, दहा आणि पाच पंधरा अशी या ठिकाणी आपल्याला बेरीज मिळाली. मग या ठिकाणी मिळालेली ही बेरीज आपण मांडून घेणार, तीन अधिक तीन अधिक सहा अधिक दहा अधिक पंधरा. ओके, आता हे आपण बेरीज करायचे विद्यार्थी मित्र, तीन आणि तीन सहा, सहा सहा बारा, बारा आणि पाच या ठिकाणी किती येणार, बारा आणि पाच येतात सतरा, सतराशे सात, हातचा आला एक. ओके, एक दोन तीन या ठिकाणी किती येणार तीन, म्हणजेच किती एकूण सदतीस, किती झाले सदतीस. म्हणजे या दिलेल्या आकृतीत एकूण किती त्रिकोण आहेत बरं, एकूण सदतीस त्रिकोण आहेत. त्यामुळे या ठिकाणी बघा पर्याय क्रमांक तीन सदतीस आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. बघा अगदी शॉर्ट मेथडने ट्रिकच्या पद्धतीनं आपण या ठिकाणी म्हणू शकतो की सोप्या पद्धतीनं सहजरित्या या ठिकाणी आपण या प्रश्नाचं उत्तर हे काढलेलं आहे. अशा पद्धतीचा प्रश्न तुम्हाला शंभर टक्के परीक्षेमध्ये येणार विद्यार्थी मित्र. जर त्रिकोण आले तर या पद्धतीने आपण हे करून घ्यायचं आहे. ओके, चला विद्यार्थी मित्र, व्हिडिओ आवडला असेल सबस्क्राईब करायचं आहे आणि ट्रिक आवडली असेल सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचं आहे. ओके, चला यानंतर पुढचा प्रश्न घेऊया. पुढील प्रश्न पहा आपल्या स्क्रीनवरती आहे. प्रश्न काय, एक ते पन्नास, ओके एक ते पन्नास पर्यंतच्या समज ज्या सर्व संख्या आहेत या संख्यांची बेरीज किती असा प्रश्न या ठिकाणी आपल्याला आलेला आहे. ओके, बघा मग आता एक ते पन्नास पर्यंतच्या संख्यांची बेरीज करायची आहे. मग हा प्रश्न कशा पद्धतीने सोडवायचा आहे विद्यार्थी मित्रो, बघा अगदी शॉर्ट पद्धतीने आपण हा प्रश्न देखील सोडवू शकतो. ओके, बघा आता बघा या ठिकाणी कशा पद्धतीने सोडता येईल, एक ते पन्नास पर्यंत आपल्याला म्हटलं ना किती, एक ते पन्नास. मग आता काय करायचं बघा या ठिकाणी एक ते पन्नास काय करायचं, एक ते पन्नास वर्गमुळात लिहून घ्या कंसामध्ये छेद दोन आणि गुणाकार करायचा किती पन्नास. एकूण संख्या किती करायची आपल्याला पन्नास पर्यंत करायची आहे. बघा मग आता एक ते पन्नास या ठिकाणी किती होणार एक्कावन्न. ओके, एक्कावन्न छेद दोन आणि गुणाकार या ठिकाणी किती येणार तर गुणाकारामध्ये पन्नास. ओके, पहा मग आता अशा पद्धतीने आपल्याला सोडता येईल विद्यार्थी मित्र. बे एक बे, बे दुनी चार. ओके, बे एक बे, बे दुनी चार आणि हा उरला एक म्हणजे बे पंच दहा, एक्कावन्न गुणिले पंचवीस करावं लागेल. ओके, बघा विद्यार्थी मित्र या ठिकाणी एक्कावन्न गुणिले पंचवीस हा गुणाकार आपण सोडवला असता आपल्याला या ठिकाणी याचं उत्तर मिळून जाणार आहे. ओके, बघा मग आता या ठिकाणी एक्कावन्न गुणिले पंचवीस जर आपण सोडवलं असता आपल्याला एकूण उत्तर मिळते या ठिकाणी बाराशे पंच्याहत्तर. किती मिळतं बाराशे पंच्याहत्तर. हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. ओके, पर्याय क्रमांक बघा बाराशे पंच्याहत्तर कुठे आहे विद्यार्थी मित्र, पर्याय क्रमांक तीन बाराशे पंच्याहत्तर हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, चलो यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा. पुढचा प्रश्न बघा विद्यार्थी मित्र. बघा परीक्षेला खूप कमी अवधी शिल्लक आहे, त्यामुळे आपण फास्टमध्ये जे आहे महत्त्वपूर्ण प्रश्नांची या ठिकाणी रिव्हिजन घेत आहोत. जे आणि हे असे प्रश्न आहेत जे की परीक्षेमध्ये आले आहेत. हा प्रश्न टीईटी परीक्षेमध्ये विचारलेला आहे. ओके, टीईटी दोन हजार सतराचा जो पेपर होता त्यामध्ये हा प्रश्न विचारलेला आहे विद्यार्थी मित्र. नक्कीच तुम्ही या ठिकाणी या टाईपचा प्रश्न तुम्हाला बघायला मिळणार आहेत. ओके, बघा मग आता हा प्रश्न आपल्याला सोडवावा लागेल. बघा प्रश्न काय या ठिकाणी आपण प्रश्न समजून घेऊया. बघा तीन वर्गमुळात तीन, ओके काय तीन वर्गमुळात तेवीस तीन सेमी उंची असणाऱ्या समभुज त्रिकोणाची परिमिती किती आहे असा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. ओके, तीन वर्गमुळात तीन असणाऱ्या समभुज त्रिकोणाची परिमिती विचारलेली आहे. बा मग आता समभुज त्रिकोणाची परिमिती आपल्याला काढायला सांगितलेली आहे. हा प्रश्न कशा पद्धतीने सोडवता येईल बरं, चला तर मग आपण प्रश्न सोडवूया. ओके, बघा बघा विद्यार्थी मित्रो, समभुज त्रिकोण म्हटलं की या ठिकाणी आपल्याला कसा येतो अशा पद्धतीचा आपल्याला या ठिकाणी त्रिकोण दिसेल. ओके, समभुज त्रिकोण म्हटलेला आहे. बघा समभुज त्रिकोण जो आहे आपल्याला या ठिकाणी काढावा लागेल. बघा आता या ठिकाणी आपल्याला काय वर्ग तीन वर्गमुळात तीन म्हटलं. ओके, समभुज त्रिकोणामध्ये काय आपल्याला तीन वर्गमुळात तीन सांगितलेलं आहे. बघा तीन वर्गमुळात तीन अशी आहे. अशी आपल्याला काय करायचे आहे परिमिती काढायची आहे. परिमिती म्हणजे या बाजू ज्या आहेत या ज्या बाजू आहेत याच्या, ओके, याच्या ज्या या बाजू येतात या बाजूची बेरीज म्हणजेच परिमिती. आता कशी काढता येईल बरं, बघा या ठिकाणी काय आपल्याला उंची किती दिली आहे, उंची दिली आहे तीन सेंटीमीटर. ही काय ही उंची आहे. ओके, ही काय या ठिकाणी उंची आहे. आपल्याला उंची दिली आहे, उंची किती दिली आपल्याला तीन सेंटीमीटर दिली आहे. बघा मग आता ज्यावेळी आपल्याला उंची दिलेली आहे तीन सेंटीमीटर तर आपल्याला या पद्धतीने हा सोडवता येईल विद्यार्थी मित्र. ओके, बघा उंची बरोबर याचं एक सूत्र आहे, किती आपल्याला दिलं तीन, वर्गमुळात किती आहे तीन, आणि ह्याच्या खाली देखील आपल्याला लिहायचं तीन गुणिले बाजू. ओके, बघा आपल्याला बाजूच माहिती नाही, आपल्याला सर्वप्रथम काय बाजू काढायला लागेल उंची काढून घेताना. बघा मग काय करायचं या ठिकाणी लक्षात घ्या, तीन वर्गमुळात तीन बरोबर वर्गमुळात तीन छेद दोन. ओके, या पद्धतीने मांडून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला सोडवायचं आहे. हे काय आपल्याला या ठिकाणी विद्यार्थी मित्र हे आपल्याला सोडवायचं आहे. ओके, बघा आता या ठिकाणी मग आपल्याला काय तीनचं वर्गमुळात तीन आहे म्हणजे काय आहे बरं नेमकं काय येणार या ठिकाणी मांडणी कशी राहणार, तर बघा काय करायचं, वर्गमुळात तीन गुणिले तीन गुणिले दोन या पद्धतीने मांडायचं आणि छेदामध्ये घ्यायचा वर्गमुळात तीन. आता हा छेदातील वर्गमुळातील तीन, हा तीन हा तीन कटणार. ओके, म्हणजे या ठिकाणी राहिले काय तीन दोन्ही सहा, किती राहणार सहा. मग या ठिकाणी सहा काय झाली तर सहा झाली विद्यार्थी मित्र याची बाजू. ओके, ही काय झाली सहा बाजू. मग एक बाजू त्रिकोणाला किती बाजू असतात तीन, एक बाजू किती आहे सहा, त्रिकोणाच्या एकूण बाजू किती आहेत त्या तीन. मग या ठिकाणी काय करायचं सहाचा गुणाकार तीन सोबत करूया, साइन त्रिक अठरा, किती अठरा सेमी ही झाली याची काय तर परिमिती. ओके, किती झाली अठरा सेमी ही याची परिमिती होणार विद्यार्थी मित्रो. बघा पर्याय क्रमांक चार अठरा सेमी हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. विद्यार्थी मित्रो व्हिडिओ आवडत असल्यास सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, आठच्या पटीतील सत्तावीस नैसर्गिक संख्यांची बेरीज किती. बघा आठच्या पटीतील ज्या सत्तावीस नैसर्गिक संख्या आहेत त्यांची बेरीज किती असा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारलेला आहे. मग आता हा प्रश्न कशा पद्धतीने सोडवता येईल विद्यार्थी मित्रो, बघा खूप सोप्या पद्धतीने आपण सोडवू शकतो. बघा या ठिकाणी प्रश्न जरी कॉम्प्लिकेटेड वाटला तरी आपल्याला हा प्रश्न व्यवस्थितरित्या सोडवता येतो. हा प्रश्न विद्यार्थी मित्रो टीईटी परीक्षेमध्ये विचारलेला आहे. ओके, टीईटी दोन हजार अठराचा जो पेपर आहे त्यामधील हा प्रश्न या ठिकाणी आहे विद्यार्थी मित्रो, आठच्या पटीतील सत्तावीस नैसर्गिक संख्यांची बेरीज. ओके, बघा आपल्याला काय दिलेलं आहे आपल्याला या ठिकाणी आठच्या पटीतील सत्तावीस नैसर्गिक संख्यांची बेरीज. ओके, कितीच्या पटीतील पाहिजे आपल्याला आठच्या पटीतील, किती संख्या सत्तावीस. ओके, बघा मग आपण सत्तावीसला काय म्हणूया या ठिकाणी, हे जे सत्तावीस आहे ना सत्तावीसला आपण एस एन मानूया. ओके, सत्तावीसला काय मानूया आपण एस एन, आठला ए मानूया. ओके, आठला ए सोबतच अजून काय डी म्हणतो त्याला देखील आपण किती आठ हा अंक देऊया. ओके, पहा आठ आठ सत्तावीस या ठिकाणी आपल्याला या संख्या प्राप्त आहेत. आता बघा विद्यार्थी मित्रो हे सोडवत असताना आपल्याला काय करावं लागेल, सोपे आणि सहज या ठिकाणी एक सूत्र देतो तुम्हाला, त्या सूत्रामध्ये आपल्याला याला टाकावं लागेल. ओके, बघा सूत्र काय आहे, एस एन भागिले दोन. ओके, एस एन छेद दोन गुणाकारामध्ये या ठिकाणी कंसात घ्यायचा आहे ए गुणिले दोन अधिक पुन्हा कंस एन वजा एक अधिक या ठिकाणी बघा आणि गुणाकारामध्ये डी. ओके, बघा या पद्धतीनं आपण या ठिकाणी घ्यायचं आहे. ओके, पहा या ठिकाणी आपण एन घेऊया. चला आता बघा या ठिकाणी हा जो बॉक्स आहे हा आपण या ठिकाणी कंप्लीट करून घेऊ. ओके, बघा हा बॉक्स आपण कंप्लीट करून घेऊ या पद्धतीने. आता बघा विद्यार्थी मित्र, आपल्याला काय करायचं याच्यात फक्त आपल्याला किमती टाकायच्या आहेत. काय करायचं आहे, फक्त याच्यातनी किमती टाकायच्या आहेत. या ठिकाणी ही ट्रिक आहे, हे फॉर्म्युला तुम्ही नोट डाऊन करून घ्यायचे. आता या ठिकाणी आपण काय करणार, फक्त किमती टाकणार. बघा एस एन किती आहे बरं, एस एन आहे सत्तावीस छेदात दोन जशात तसं गुणाकार केला. या ठिकाणी घ्या ए किती आहे, ए आहे आठ, ए किती आहे आठ गुणिले दोन अधिक पुन्हा एन किती आहे बरं, एन या ठिकाणी आपण किती घेतलेला आहे, एन जो आहे S N. Okay, S N मध्ये आपल्या ठिकाणी पकडला होता, त्या ठिकाणी आपण घेऊया सत्तावीस घेऊया या ठिकाणी वजा एक आणि गुणाकारामध्ये आठ या ठिकाणी कंप्लीट करून घ्या. ओके, बघा या ठिकाणी क्लिअर करून घ्या. एस एन एन ज्या संदर्भात येतो आपल्याला त्या ठिकाणी आपल्याला घ्यावं लागेल. ओके, पहा आता विद्यार्थी मित्र हा सोडवायचा आहे आपल्याला. मग बघा सत्तावीस छेद दोन गुणिले आता ह्या सोडून घ्या, आठ दुनी सोळा अधिक सत्तावीस वजा एक किती होते सव्वीस आणि गुणाकारात आठ जशाच तसं घेतलं. ओके, पहा मग आता पुन्हा या ठिकाणी सत्तावीस व छेद दोन जशाच तसं राहणार. आता हा गुणाकार आहे या ठिकाणी बघूया आपण काय होणार, सोळा आणि सव्वीस याची बेरीज करायची आहे. ओके, किंवा अगोदर हा गुणाकार सोडून घ्यायचा. सव्वीस आठ, सव्वीस आठ किती येतं, सव्वीस आठ दोनशे आठ, सव्वीस आठ दोनशे आठ आणि हे सोळा. आता जी आहे याची बेरीज करायची आहे आपल्याला. याची बेरीज केल्यानंतर काय येणार, बेरीज येणार या ठिकाणी दोनशे चोवीस. बेरीज काय आली दोनशे चोवीस बेरीज येणार याची आणि गुणाकारामध्ये या ठिकाणी जशाच तसं सत्तावीस छेद दोन. ओके, सत्तावीस छेद दोन. आता हे सोडवायचं आहे, बे एक बे, बे एक बे, बे एक बे आणि बे दोन्ही चार, म्हणजेच सत्तावीस या ठिकाणी जशाच तसं सत्तावीस गुणिले एक एक दोन, सत्तावीस गुणिले एकशे बारा. आता सत्तावीस गुणिले एकशे बारा आपल्याला या ठिकाणी सोडवावं लागेल. ओके, सत्तावीस गुणिले एकशे बारा केलं असता आपल्याला या ठिकाणी उत्तर मिळतं विद्यार्थी मित्रो ते म्हणजे तीन हजार चोवीस. किती मिळतं, तीन हजार चोवीस. त्यामुळे पर्याय क्रमांक बघा या ठिकाणी दोन, तीन हजार चोवीस हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, बघा कितीतरी आपल्या नैसर्गिक संख्याची बेरीज या ठिकाणी म्हटलं जाते. ओके, बघा आठच्या पटीतील म्हटलेलं आहे. ओके, आठच्या पटीतील म्हणजे आठ, आठ सोळा, आठ चोवीस, आठ चौक बत्तीस अशा पद्धतीने आपल्याला सत्तावीस नैसर्गिक संख्या ज्या आहेत त्यांची बेरीज काढायची होती. तर या पद्धतीने आपण ते काढू शकतो. ओके, बघा ट्रिक आवडली असेल सर्वांनी व्हिडिओ लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे. बघा हा प्रश्न देखील विद्यार्थी मित्रो हा प्रश्न I am P आहे. या टाईपचा प्रश्न आपल्याला टीईटी मध्ये हमखास बघायला मिळतो. ओके, हा प्रश्न टीईटी दोन हजार सतरा मधला हा प्रश्न आहे विद्यार्थी मित्र. बघा, वर्तुळातील पाच बिंदूतून जास्तीत जास्त किती त्रिकोण काढता येतील? बघा, वर्तुळातील पाच बिंदूतून जास्तीत जास्त किती त्रिकोण काढता येतील असा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारलेला आहे. बघा, आता हा प्रश्न सोडवायचा कसा आहे बरं? बघा, काय आपल्याला या पद्धतीचं वर्तुळ समजूया. ओके, बघा असं एक वर्तुळ समजूया आपण. आता हे जे वर्तुळ आहे या वर्तुळाचे हे जे बिंदू येतात, वर्तुळाचे हे जे बिंदू येतात विद्यार्थी मित्र, बघा प्रत्येक वर्तुळाला काय येतात, बिंदू येत असतात. मग आता वर्तुळावरती असे जे काही बिंदू येतात, मग या बिंदूच्या दृष्टिकोनातून आपल्याला हे सोडवायचं आहे. बघा या ठिकाणी असे बिंदू दिले किती, एक दोन तीन चार पाच. आता हे बिंदू जोडायचे आहेत, हे बिंदू काय करायचे आहेत, जोडायचे आहेत. हा एक त्रिकोण झाला, त्यानंतर असे बिंदू जोडले, हा एक त्रिकोण झाला. ओके, मग असं या ठिकाणी विद्यार्थी मित्रो असे बिंदू जोडू जोडू आपल्याला किती म्हणता येईल, हा एक त्रिकोण झाला. असे किती त्रिकोण काढता येतील असा प्रश्न आहे. असे किती त्रिकोण काढता येतील? मग असं सोडवणार का? नाही. याकरता एक साधी ट्रिक आहे. ओके, याकरता काय आपल्याकडे, याकरता आपल्याकडे एक ट्रिक आहे, त्या ट्रिकच्या माध्यमाने आपण हे सोडवूया. ओके, पहा आता कसं बरं या ठिकाणी बघा, आता ज्यावेळेस अशा पद्धतीचा प्रश्न येतो त्यावेळेस आपल्याला काय करायचं, बिंदू किती दिले आपल्याला, बिंदू किती दिले आहेत बरं, आपल्याला बिंदू दिले आहेत पाच. ओके, किती बिंदू दिले आहेत आपल्याला, एकूण पाच बिंदू दिले आहेत. बघा मग आता पाच बिंदू दिले आहेत, मग आपण काय करणार त्या ठिकाणी, ते बिंदू जे आहेत पाच बिंदू दिले आहेत ना, त्याची ट्रिक साधी सरळ सोपी आहे. काय करायची, पाच दिले गुणिले चार उलट यायचा गुणिले तीन उलट यायचं, यानंतर एक गुणिले दोन गुणिले तीन या पद्धतीने सोडवायचं. आता याला सोडवा, तीन एक तीन, तीन एक तीन कटला. ओके, बघा बे एक बे, बे दुनी चार, बे दुनी चार. ओके, पहा आता उरलं किती, पाच आणि दोन. मग या ठिकाणी पाच गुणिले दोन, पाच दुनी दहा, एकूण दहा बिंदू जे आहे यातून काढता येतील. त्याच्यामुळे पर्याय क्रमांक एक दहा या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, या बिंदूतून किती आहेत, पाच बिंदू जे आहेत यातून किती त्रिकोण काढता येतील बरं, यातून दहा त्रिकोण काढता येतील. पाच बिंदूतून दहा त्रिकोण आपल्याला काढता येतील. अशा पद्धतीने आपण ट्रिकचा वापर करून हा प्रश्न सोडवू शकतो. ओके, बघा विद्यार्थी मित्रो, तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, साईडला जे बेल आयकॉन आहे याला देखील प्रेस करायचं आहे. टीईटी संदर्भात मॅरेथॉन सेशन देखील आपण घेणार आहोत, त्याकरता तुम्हाला काय करावं लागेल, व्हिडिओला लाईक करावं लागेल. आणि ही सोल्युशनवाली जर तुम्हाला पीडीएफ हवी असेल तर पीडीएफ मिळवण्याकरता आपलं टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ओके, चला यानंतर पुढचा प्रश्न बघा विद्यार्थी मित्रो, एका वर्गातील विद्यार्थ्यांच्या वयाची सरासरी वीस वर्ष आहे, त्यापैकी पंधरा विद्यार्थ्यांच्या वयाची सरासरी ही सोळा वर्ष आहे. ओके, बघा एका वर्गातील सर्व विद्यार्थी जे आहेत त्यांच्या वर्गाची सरासरी काढली तर किती आली? वीस वर्ष. त्यापैकी पंधरा विद्यार्थ्यांच्या वयाची सरासरी किती आली? सोळा वर्ष. मग उर्वरित वयाची उर्वरित विद्यार्थ्यांच्या वयाची सरासरी जी आहे ती पंचवीस आहे. बघा पंधराची किती आहे? सोळा आणि उर्वरितची किती आहे? पंचवीस. तर वर्गातील एकूण विद्यार्थी किती असा प्रश्न विचारलेला आहे. बघ विद्यार्थी किती संख्या असणार आहे, तर त्या वर्गात एकूण किती विद्यार्थी असणार आहेत असा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारलेला आहे विद्यार्थी मित्र. बघा आता हा प्रश्न अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने सोडता येतो. बघा या ठिकाणी एवढा मोठा प्रश्न आहे तर या ठिकाणी कन्फ्यूज होण्याचं कारण काहीच नाही. ओके, बघा आता या ठिकाणी आपल्याला काही घटक माहिती आहेत. काय या ठिकाणी एकूण विद्यार्थ्यांच्या वयाची सरासरी. ओके, बघा एकूण विद्यार्थी जे आहेत यांच्या वयाची सरासरी किती आहे बरं? किती दिली आपल्याला? वीस वर्ष. किती दिली आहे? वीस वर्ष. त्यापैकी ओके एकूण विद्यार्थी झाले, त्यापैकी पंधरा विद्यार्थी जे आहेत, ओके पंधरा विद्यार्थी पंधरा विद्यार्थ्यांची किती दिली आहे? तर ती दिली आहे सोळा वर्ष. पंधरा विद्यार्थ्यांची किती दिली आहे? सोळा वर्ष. आणि उर्वरित जे आहे उर्वरित यांची किती दिली आहे आपल्याला? तर पंचवीस वर्ष दिली आहे. उर्वरित किती दिले आहे? पंचवीस. बघा एकूण सोळा, पंधरा विद्यार्थ्याची सोळा सोळा आहे आणि उर्वरित जे आहे विद्यार्थी उर्वरित विद्यार्थी यांची पंचवीस वर्ष. हे तीन आकडे आपल्याला माहित आहे. आता करायचं काय या ठिकाणी इथंच आहे. ओके, बघा या ठिकाणी एकूण विद्यार्थी आणि पंधरा विद्यार्थी यांच्यात फरक कितीचा आहे बरं? एकचा. ओके, कितीचा आहे? एकचा. आणि या ठिकाणी उर्वरित विद्यार्थी आणि एकूण विद्यार्थी जे आहे यांच्यात कितीचा फरक येतो? यांच्यात फरक येतो पाचचा. ओके, काय येतो? पाचचा. लक्षात द्या, एकूण विद्यार्थी त्यापैकी पंधरा विद्यार्थी यांच्यात कितीचा फरक आहे वयाच्या सरासरीमध्ये? एकचा. एकूण विद्यार्थी आणि उर्वरित विद्यार्थी यांच्यातील वयातील सरासरीचा फरक कितीचा आहे? तो आहे पाचचा, वीस आणि पंचवीस मध्ये. ओके, मग आता काय करायचं आहे, हा जो फरक आहे ना या फरका जो आहे याची वजाबाकी करायची. ओके, बघा मग काय पाच वजा एक केलं आपण, किती राहिलं? चार उरलं. ओके, बघा पाच वजा एक केले असता बरोबर किती राहिलं? चार. ओके, बघा या ठिकाणी फरक जो आहे फरकाची केली आपण वजाबाकी. पहा आता कशा पद्धतीने सोडता येईल, सहज आणि सोप्या पद्धतीने आपण टिकतो. बघा काय म्हटलेलं आहे आपल्याला, आता आपल्याला किती विद्यार्थी जे आहेत, ओके किती विद्यार्थी आहेत ज्यांच्या वयाची सरासरी आपल्याला माहिती आहे. ओके, असे किती विद्यार्थी आहेत? पंधरा विद्यार्थी आहेत बरं. किती आहेत? पंधरा. मग या ठिकाणी बघा असा प्रश्न सोडवताना अगदी सहज. आता काय करायचं आहे आपल्याला, किती विद्यार्थ्यांची माहिती आहे बरं? आपल्याला माहिती आहे पंधरा विद्यार्थ्यांची. ओके, किती? पंधरा. पंधराला काय करायचं, हा जो फरक आला याने गुणायचं. ओके, याने गुणायचं आणि भागाकारामध्ये लिहायचं हा जो फरक आहे. बघा किती फरकचा आहे, पूर्ण टोटल किती फरक होता? पाच. ओके, हा लिहायचा खाली.
आता हा सोडवायचा विद्यार्थी मित्रो. बघा अगदी सहज सुटतो हा प्रश्न. पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा आणि गुणाकार केला असता तीन चूक बारा वर्ष. काय बारा वर्ष. ही काय झाली, ही किती विद्यार्थ्यांची आहे तर विद्यार्थी मित्रो बारा वर्ष हे किती आहे, जे बारा विद्यार्थी आहेत. ओके, किती आहेत हे बारा विद्यार्थी या ठिकाणी सरासरी ही त्या ठिकाणी मिळाली. ओके, सॉरी बारा विद्यार्थी त्या ठिकाणी. ओके, बारा विद्यार्थी आहेत ते बारा विद्यार्थी. ठीक आहे, हे किती विद्यार्थी झाले बारा. हे कोणते आहेत, हे आहेत उर्वरित विद्यार्थी. बारा कोणते आहेत, हे उर्वरित विद्यार्थी आहेत. मग आता उर्वरित विद्यार्थी किती झाले बारा आणि आधीचे किती आहेत पंधरा. बघा या ठिकाणी बारा अधिक पंधरा बरोबर किती विद्यार्थी झाले बरं, बरोबर पंचवीस, सॉरी बारा अधिक पंधरा बरोबर सत्तावीस विद्यार्थी. किती सत्तावीस विद्यार्थी आहेत. तर त्याच्यामुळे पर्याय क्रमांक दोन सत्तावीस विद्यार्थी हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, चला बघा यानंतर पुढचा प्रश्न बघा विद्यार्थी मित्रो. पाच वर्षापूर्वी सियाचे वय हिमांशूच्या वयाच्या सव्वा पट होते. बघा पाच वर्षापूर्वी काय सियाचं जे वय होतं हे हिमांशूच्या वयाच्या सव्वा पट होतं. आता आणखी पाच वर्षानंतर सियाच्या वयाच्या सहा छेद ओके सहा छेद सात पट असेल. हिमांशूचे वय काय असेल बघा पाच वर्षापूर्वी हिमांशूचं वय सियाच्या किती होतं सव्वा पट, आणखी पाच वर्षानंतर हे सहा छेद सात पट असेल. मग दोघांच्या आजच्या वयाची बेरीज किती असा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. मग दोघांच्या आजच्या वयाची बेरीज किती आहे. बघा या ठिकाणी आपण काही घटक समजून घेऊया जे की खूप महत्वाचे आहेत. बघा आपल्याला काय दिलं आहे पाच वर्षापूर्वी, ओके पाच वर्षापूर्वी आणि पाच वर्षानंतरच आपल्याला समजून घ्यायचं आहे. पाच वर्षानंतर या ठिकाणी अशा पद्धतीने मांडणी करून घ्यायची म्हणजे आपल्याला सोडवायला सोपं जाते. ओके बघा सिया आणि हिमांशू. ओके चलो बघा किती होते पाच वर्षापूर्वी हिमांशूच्या वयाच्या, ओके पाच वर्षापूर्वी सियाचं वय हिमांशूच्या वयाच्या किती होतं सव्वा पट. सव्वा पट म्हणजे एक पॉईंट पंचवीस, सव्वा पट. हिमांशूचं वय माहिती नाही, एक्स घेतला आपण त्या ठिकाणी. आणि पाच वर्षानंतर ओके बघा नंतर पाच वर्षानंतर बघा हे पाच वर्ष झाले, अजून पाच वर्षानंतर पाच वर्षापूर्वीच आहे म्हणजेच किती हे पाच आणि ते पाच म्हणजे किती दहा. ओके किती दहा. या ठिकाणी एक्स काय या ठिकाणी आपल्याला अधिक आपल्याला माहित नाही म्हणजे दहा, या ठिकाणी एक्स अधिक दहा म्हणजे या ठिकाणी हे क्लिअर एक पॉईंट पंचवीस होतं पहिलंच. ओके आणि अजून किती वाढलं पाच वर्षापूर्वी आणि पाच वर्षानंतर म्हणजे आजचं वय आजच्या वयाच्या बघा या ठिकाणी काय सपोज हे आजचं वय आहे हां तर याचं काय पाच वर्षापूर्वी आणि पाच वर्षानंतर म्हणजे हे पाच आणि हे पाच इथून जर गेलं तर किती डिफरन्स यायला दहाचा यायला, म्हणजे या ठिकाणी एक पॉईंट पाचला अजून काय याच्यामध्ये दहा टाकावे लागेल, प्लस दहा करा.
ओके, हे कळलं? हे संख्या कशा घेतल्या त्या आपण बघा या पद्धतीने आपण या संख्या घेतल्या होत्या. आता आपल्या या ठिकाणी मांडणी जी आहे आपली झाली आहे. ओके, आता आपल्याला फक्त या ठिकाणी सोडवावं लागेल. अगदी सहज प्रश्न सुटतो विद्यार्थी मित्र, फक्त ही मांडणी व्यवस्थित जमली आपल्याला प्रश्न सहज सोडवता येतो. ओके, बघा आता आपल्याला काय दिलं, आपल्याला या ठिकाणी इक्वेशन्समध्ये आपल्याला जे आहे तर या ठिकाणी गणित आपण सूत्रात टाकून घ्यायचे आहेत. ओके, पहा आता या ठिकाणी बघा विद्यार्थी मित्र, सव्वा पट किती दिलेला आहे आपल्या ठिकाणी, सहा छेद सात पट दिलेला आहे. किती दिलेला आहे, सहा छेद सात पट दिलेला आहे. मग आता जे या ठिकाणी दहा वर्षाचा जो फरक आहे, ओके, याला काय करायचं, सातनं काय करायचं, बेरीज करायची. ओके, सातनं बेरीज करायची म्हणजे त्या ठिकाणी सात पॉईंट पाच एक्स, ओके, सात पॉईंट पाच एक्स अधिक साठ करा. बघा या ठिकाणी आता सोडवायचं आहे, मग काय सत्तर वजा साठ बरोबर सात एक्स वजा सात एक्स. ओके, पहा या पद्धतीने आपल्याला सोडवता येईल. या ठिकाणी एक या ठिकाणी समजून घेऊया, अशा पद्धतीने न सोडवता जर अजून शॉर्ट ट्रिक जर म्हटलं आपण तर एक गोष्ट आपण अजून करू शकतो विद्यार्थी मित्रो, त्याच्यामध्ये काय लिहून घ्या सरळ सरळ, एक्स अधिक दहा, ओके हे झालं. अजून इथं एक छेद एक पॉईंट पंचवीस एक्स अधिक दहा, ओके एक्स अधिक दहा एक्स एक पॉईंट पंचवीस अधिक दहा हे झालं. त्यानंतर आपल्याला पट किती दिली आहे, सहा छेद सात पट दिली आहे, याचा करायचा असतो गुणाकार. ओके, मग बघा सात एक्स अधिक सत्तर, सात दहा सत्तर. ओके, गुणाकार केला या दहा सोबत सातचा, या सातचा या दहा सोबत गुणाकार केला असता किती आला, सत्तर आला. ओके, त्यानंतर अजून आता सातचा या दहा आणि हे सव्वा पट. ओके, बघा हे दहा आणि हे सव्वा पट म्हणजे पावणे अकराच येतं. ओके, हा मग यासोबत याचा गुणाकार करून घेऊया, काय येणार मग या ठिकाणी, बरोबर सात पॉईंट पाच एक्स अधिक साठ. ओके, बघा आता हे सोडवायचं आहे विद्यार्थी मित्र. पहा या ठिकाणी सत्तर वजा साठ बरोबर सात एक्स वजा सात एक्स. ओके, बघा मग या ठिकाणी सत्तर अजून साठ गेले, किती राहिले, दहा राहिले, आणि सात एक्स पासून सात एक्स गेला तर शून्य पॉईंट पाच एक्स राहणार. किती राहणार, शून्य पॉईंट पाच एक्स. बघा मग आता एक्स बरोबर दहा वर्गमुळात शून्य पॉईंट पाच गुणिले दहा गुणिले छेदात दहा. ओके, आता हे सोडवायचं आहे विद्यार्थी मित्रो. या ठिकाणी काय होणार, दहा दहा किती होणार, दहा दहा शंभर. ओके, आणि या ठिकाणी शून्य पॉईंट पाच जो होता या ठिकाणी शून्य पॉईंट पाच सोबत केल्यामुळे याचं काय होणार, त्याला समजून घ्यायचं आहे. ओके, <coughs> शंभर आणि शून्य पॉईंट पाच गुणिले दहा जर केलं आपण या ठिकाणी तर हे मिळतं आपल्याला पाच. ओके, बघा पाच एक पाच, पाच दोन्ही दहा बरोबर वीस वर्ष. हे कोणाचं आहे? तर हे आहे हिमांशूचं. हे कोणाचं आहे? हे झालं हिमांशूचं वीस वर्ष विद्यार्थी मित्रो. आता हे जे आहे हे पाच वर्षापूर्वीचं आहे. ओके, हे काय? हे पाच वर्षापूर्वीचं आहे. मग सध्याचं किती असेल? पंचवीस. सध्याचं किती असेल हिमांशूचं वय? पंचवीस. ओके, बघा मग सध्याचं वय हिमांशूचं किती असेल? सध्याचे पाच वर्षापूर्वीचं जर वीस मिळालं तर सध्याचे किती असेल? पंचवीस असेल हिमांशूचं. मग हिमांशूचं पंचवीस असेल. ओके, तर मग जी सिया आहे सियाचं किती असेल बरं? ओके, सियाचं किती असेल? तर सियाचं होईल तीस वर्ष. सिया तीस आणि हा आहे हिमांशू. ओके, बघा जर इथंशी हिमांशू वीस असेल तर सिया किती असेल? पंचवीस. ओके, पहा मग या ठिकाणी याची बेरीज करायची आहे तीस आणि पंचवीस. ओके, बघा तीस अधिक पंचवीस बरोबर किती? बरोबर पंचावन्न. ओके, पंचावन्न वर्ष हे काय त्यांच्या दोघांच्या वयाची बेरीज आहे. पंचावन्न वर्ष. पर्याय क्रमांक तीन आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर या ठिकाणी असणार आहे विद्यार्थी मित्र. ओके, बघा अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने आपण या ठिकाणी हे प्रश्न विद्यार्थी मित्र सोडवलेले आहेत. याच टाईपचे प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये बघायला मिळणार आहेत. विद्यार्थी मित्र, तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, साईडला जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करायचं आहे आणि सोबतच व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही. आणि जर याची तुम्हाला पी डी एफ हवी असेल सोल्युशनवाली तर आपलं टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ओके, चला मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.